राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्यात बॉलिवूड अभिनेत्री काजोलला सन्मानित करण्यात आले. यावेळी पुरस्कार सोहळ्यातील काजोलचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये हिंदी बोल म्हटल्यावर काजोलला राग आल्याचे पाहायला मिळत आहे. काल पाच ऑगस्टला महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. या सोहळ्यात आजवरच्या चित्रपट कारकिर्दीत मोलाची कामगिरी केलेल्या कलाकारांना गौरवण्यात आले. बॉलिवूडची सुपरस्टार अभिनेत्री काजोलला स्वर्गीय राज कपूर विशेष योगदान पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला आहे. तसेच बॉलिवूड अभिनेते अनुपम खेर यांना देखील स्वर्गीय राज कपूर जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस ने सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्याचे फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या पुरस्कार सोहळ्यातील काजोलचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात तिला हिंदी बोलायला सांगितल्यामुळे ती चिडताना दिसत आहे. नेमकं झाले काय जाणून घेऊयात. पुरस्कार सोहळ्यानंतर काजोल मीडियाशी संवाद साधत होती, तेव्हा अचानक मराठी बोलता बोलता काजोल भडकली. बघा हा video.
So it is a very very day, मोठा दिवस आहे माझ्यासाठी आणि I am very happy की आज माझी आई पण आहे माझ्याबरोबर आणि तिला पण हा पुरस्कार भेटला होता अगोदर. तर it's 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 a very big deal for me. Thank you.
Ma'am, Hindi in Hindi ma'am, Hindi जानना चाहें, जिस तरीके से आज आपका अवार्ड मिलने वाला है, क्या कहना है? आपके जन्मदिन भी है, कैसे देखते हैं आप? बड़ा दिन है आपका।
अभी मैं हिंदी में बोलूं, जिसको समझना है वो समझ लेंगे. अं, मी डेफिनेटली करेन, no two ways about it. मला असा स्क्रिप्ट भेटला तर मी करेन डेफिनेटली और हिंदी में बता दूं तो जरूर करूंगी. <laughs>
Kajol ma'am, तुम्ही मराठी सिनेमा किती पाहता? तुम्हाला किती मराठी सिनेमा आवडतात?
मी मी अ, जास्त पिक्चर बघतच नाही, तर मी टीव्ही जास्त बघतच नाही, तर अ, हा प्रश्न जो आहे तो थोडासा माझ्यासाठी विचित्र आहे.
कंटेंट आणि ते सगळं.